झाडामुळे.
बघितलात हा व्हिडिओ? नमस्कार. हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हा व्हिडिओ गेली पाच सहा दिवस झाले जास्तीत जास्त व्हायरल होत आहे आणि काही तर असे टायटल टाकत आहेत की जाणीवपूर्वक त्या जो ओढ्यामध्ये ज्या पाणी वाहत आहे, अतिवृष्टीमुळे भरपूर पाऊस झाला, ओढ्या नद्या नाल्याला भरपूर पाणी आलं, जनजीवन विस्कळीत झालं आणि अशामध्ये एक माणूस, दोन माणसं, दोन मुलं गाडी घेऊन टू व्हीलर घसरत आहेत त्या पाण्यातून आणि त्यांना वर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पण त्याच ठिकाणी कोणतरी व्हिडिओ करत आहे आणि व्हिडिओ करत असताना एका जणाच्या तोंडातले शब्द आहेत की जाऊ दे ते पेताड आहेत आणि वंजारी आहेत, मरू द्या वंजारीत ऐकाले मरून द्या, असा त्यांनी एक चुकीचा शब्द, नालायक वृत्तीने वापरलेला शब्द वापरला. ह्या घटनेचा तो जे वाक्य बोललेत त्या घटनेचा एक माणूस म्हणून आणि एक मराठा म्हणून आम्ही निषेध करतो, हे अगोदरच स्पष्ट करतो. पण जाणीवपूर्वक एखाद्याच्या घरामध्ये काय बोललं गेलं, दोघांमध्ये काय चर्चा झाली हे दाखवण्यासाठी हे गावभर हिंडवलं जातं की हे बघा मराठा समाज. आता तो बोलणारा नेमका मराठा आहे का कोणता आहे हे पण माहीत नाही, पण जाणीवपूर्वक मराठ्यांच्या विरोधात ते पसरवलं जातं, त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितला आहे, आता हा व्हिडिओ बघा. जगजाहीर झालेली बैठकही एका गावातली, ती बघा.
मेडिकल उगल मुगले डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा, बागो द्वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला पाच हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण करला पाहिजे.
बघितली ही बैठक? कोणत्या डॉक्टरकडे जायचं, कोणत्या दुकानात जायचं, कोणत्या मेडिकलमध्ये जायचं, हे इथपर्यंत ठीक आहे. मराठ्यांच्या मेडिकलमध्ये मराठ्यांच्या डॉक्टरकडे जायचं नाही, बरं ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण नंतर काय बोलतायत की जो गावामध्ये सप्ताह होतोय ना, त्या सप्त्यामध्ये कीर्तनकार पण मराठा नको आहेत. मग हे तुम्ही विसरलात का? ही मुंडे मुंडेवाडी गावातील ही बैठक तुम्ही विसरलात का? आम्ही विसरून गेलो ना. आम्ही म्हणलो जाऊ द्या, मुंडेवाडीतल्या काही मोजक्या लोकांनीच ते केलं आहे, आम्हाला आम्हाला घेणं देणं नाही. आमचा वंजारी समाज सगळा बांधव आहे, आम्ही हिंदू धर्मीय आहोत. आम्ही विसरून गेलो, आम्ही सोडून दिलं. पण तुम्ही हे आता अगोदर ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ बघितला ते टाकून टाकून तुम्ही काय करतायत की बघा वंजारी समाजाचा किती द्वेष होतोय. अरे बाबा हो, पर्टिक्युलर त्या लोकांचे भांडणं असतील एकमेकांचे, बांधावरून कशावरून, त्यांच्यातले त्यांच्यात विषय असेल, अगोदर तो पेलेला असेल आणि त्यांचं कोण समर्थन करतोय हो, ते कसले त्यांचं कसलं भांडण असू द्या, ते जे वाक्य बोललेत की ते वंजारी ते मरून द्या, हे वाक्याचं कुणीच समर्थन करत नाही, कोणताच जिवंत असलेला माणूस समर्थन करत नाही. पण तुम्ही सातत्यानं तेवढंच कटछाट करून त्याला टायटल टाकून बघा वंजारीत हे आई घाले मरू द्या, हे कसं बोलतायत, हा माणूस कसं बोलतोय, किती जातीवाद आहे हा, असं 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 पसरून तुम्ही कुठं एकसंघपणा करतायत का? मग आम्ही हे मुंडेवाडीचं सगळं पसरवत राहायचं का अजून पण? आम्ही ते विसरलेलो नाहीत. पण आम्ही असं समजत नाहीत की सगळ्यावरूनच त्या एका शीतावरून सगळ्या भाताची परीक्षा आम्ही तरी करीत नाहीत ह्या बाबतीत. पण तुम्हाला तो अट्टहास जर असला तर आज वाल्या गँगचं समर्थन करणारे कोण आहेत हे तुम्ही शोधा. वाल्या गँगच्या घोषणा, वाल्याच्या समर्थनार्थ घोषणा कोण देतं हे तुम्ही शोधा. जे कटछाट करतायत ना व्हिडिओ काही मीडियावाले त्यांच्यातले, हा त्यांच्यातलेच म्हणाल मी, कारण ते बाजू कोणाची घेतायत, कशा प्रकारे घेतायत हे समजतंय आपल्याला. आणि आम्हीही वारंवार आमचाही कोण जर चुकला तर आम्हीही त्याप्रमाणे आम्ही ते बोलतो. आमच्या भाषेची तीव्रता दोन्हीही बाजूनी त्याचप्रमाणे आहे. आपला जरी चुकला तरी त्या तीच भाषा आहे, दुसरा जरी चुकला तरी तीच भाषा आहे. फक्त एखाद्या खुन्याचं, एखाद्या गुन्हेगाराचं समर्थन जर असेल तर त्याला आम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देणार, हे मात्र नक्की आहे. पण तुम्ही हा कटचाट करून जो व्हिडिओ टाकलाय त्या व्हिडिओच्या अनुषंगाने मला ती मुंडेवाडी गावातील बैठक आठवली, ज्या बैठकीमध्ये दुकानं निवडा मराठ्यांची निवडू नका, डॉक्टर निवडा ते पण मराठ्यांचे निवडू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न लाजीरवाणी गोष्ट आहे, वारकरी संप्रदायाचा जो आपण एक पाईक आहोत सगळेजण, त्या वारकरी संप्रदायाचा जो नित्य वर्षाने प्रतिवर्षी प्रत्येक गावामध्ये जो सप्ताह असतोय, नाग नगद नारायण महाराज, भगवान बाबा या संतांच्या पावन स्पर्शाने हा पवित्र झालेला बीड जिल्हा आहे. आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये जर एखाद्या गावामध्ये कीर्तनकार निवडताना पण जात बघून निवडायची हे जर ठरवत असेल तर मग आम्ही किती तो व्हिडिओ पसरला पाहिजे हे लक्षात घ्या.
एका हाताने टाळी वाजत नसते. पर्टिक्युलर त्या त्या भागातील ते ते लोक जे त्या घटनेमध्ये सहभागी आहेत ते नालायकच आहेत. त्या घटनेमध्ये जे जे सहभागी आहेत त्यांच्यावरून संपूर्ण जातीचं कॅल्क्युलेशन करणं हे मात्र चुकीचं आहे. आणि ते होताना या पुरात वाहत असलेल्या व्हिडिओचा जो व्हिडिओमध्ये जे घडलं आहे ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरवत असताना समोरच्या बाजूच्या बांधवांना एकच विनंती की तुम्ही विण जास्तच विस्कटतायत, ती विण सांधायचा प्रयत्न करा. हे जे घडलं आहे हे त्यांच्या पर्टिक्युलर त्या एरियामध्ये घडलं आहे आणि ते म्हणणारे चार पाचच जण आहेत, घडलेली घटना आठ दहा जणात आहे. तुम्ही ती गावभर करून नेमकं काय करताय हे मात्र विसरू नका. कारण तुमच्या बैठकी, मुंडेवाडी गावाची बैठक म्हाताऱ्यापासून तरुणांपासून माता माऊल्यांपासून त्या बैठकीमध्ये होते. आम्ही असं ठरवलं नाही की ते सगळ्यांनी सगळ्यांचीच मानसिकता ती सगळ्या समाजाची, तुम्ही मात्र ते ठरवताय, यावर गांभीर्याने विचार करा. थांबतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.